सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आज सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. खूप महत्त्वाचा विषय म्हणजे मुंबई पोलीसबद्दल. मुंबई पोलीस भरती 2021ची, त्याच्यामध्ये खूप सारी मदत आपल्या चॅनलने केलेली होती. अक्षरशः रात्रंदिवस फोन कॉलवरती दीड दीड दोन दोनपर्यंत, अगदी जे काही सिनियर अधिकाऱ्यांना भेटण्यापर्यंत आणि सगळे विषय पोरांचे सगळ्या समस्या सोडवण्यापर्यंत ज्या ज्या मुलांना मी मदत केली होती त्या त्या मुलांचं नाव आज वेटिंग लिस्टमधून सिलेक्शन यादीमध्ये आज फायनली आलेलं आहे. त्या सर्वांचं मी माझ्या चॅनलकडून अभिनंदन करतो आहे आणि ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्या त्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आहे. सो ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे ते बघूयात पहिला कसा GR आलेला आहे. खूप आनंदाचा विषय आहे माझ्यासाठी तरी, कारण खूप सारी मदत माझ्या विद्यार्थ्यांसाठी मी केलेली होती 2021च्या पोलीस भरतीमध्ये. ती अंतिम यादी लागलेली आहे. एकंदरीत 20/6/2024चा आताचीच यादी पडलेली आहे. मुंबई पोलीस भरती 2021बद्दल विषय आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021चा आहे. प्रतीक्षा यादीतील उमेदवार अंतिम निवड यादीत समाविष्ट झाल्याने त्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलण्यात आलेलं आहे. उपरोक्त संदर्भान्वये मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक 2 नुसार अंतिम प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीतील 82 उमेदवारांची निवड रद्द झालेली असल्याने प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचा समावेश शासनाच्या तरतुदीनुसार करण्यात आलेला आहे. त्या उमेदवारांची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. ओके, एकंदरीत 82 उमेदवारांना सिलेक्शन यादीमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याचे काही डेट दिले ते 27 तारखेला त्यांना जॉईनिंग 27 तारखेला त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचं कागदपत्र पडताळणीसाठी. ओके, आता याच्यामध्ये ड्रायव्हरचे 87 82 उमेदवार आहेत. एकंदरीत ड्रायव्हरचे 82 उमेदवार आहेत, लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर जवळजवळ 200+ उमेदवार हे रेग्युलर कॉन्स्टेबल पदावरती सिलेक्शन झालेले आहेत. सेम असा GR आहे. एक ड्रायव्हरची लिस्ट आलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले रेग्युलर पोलीस कॉन्स्टेबल आहे त्यांचीसुद्धा लिस्ट लागलेली आहे. 200+ आणि हे 82, एकंदरीत जवळजवळ 300 मुलांना कागदपत्र पडताळणीसाठी दिनांक 27 तारखेला बोलण्यात आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये खूप सारे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. मुंबईच्या प्रतीक्षा यादीतील मुलं आणि तीच मुलं माझी वेटिंगची होती, जी मला सारखी भेटत होती, जी मला सारखं फोन कॉल करून विचारत होती, सर असे मोठे प्रॉब्लेम आलेत, मग अशा विद्यार्थ्याचं असं झालं, काय करायचं. सगळ्या मुलांना आधार दिलेला होता आणि धीर दिलेला होता. त्या विद्यार्थ्याची फायनली सिलेक्शन यादीमध्ये नाव आलेलं आहे. आता तुमच्या अंगावरती वर्दी चढणार आहे. खूप सारे फोन येत आहेत मुलांचे, खूप सारे मेसेज पण येत आहेत आता की सर माझं निवड झाली, सर माझी निवड झाली, तुम्ही खूप मदत केला, असं वगैरे वगैरे वगैरे. सो त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, मी प्रामाणिक पर्सन आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं विषय तर तुम्ही बघितलेलाच आहे. वेटिंगवाल्यांच्या ज्यावेळी साथ देत होतो त्यावेळी जे जे मुलं मला भेटली त्या त्या प्रत्येक मुलांना आणि त्यांच्या पालकांनीसुद्धा मला बघितलेलं आहे की कशा पद्धतीने एखाद्या विद्यार्थ्याच्या मागं राहिल्यानंतर कशा पद्धतीने लढायचं असतं आणि विद्यार्थ्यांना कशी साथ द्यायची असते. अक्षरशः 12:30, 1-1, 1:30-1:30पर्यंत फोन कॉल केलेले होते 6-6, 7-7 महिने. विद्यार्थ्यांना जे काही प्रश्न होते ते त्यांच्यापर्यंत पोच केलेले होते आणि जशी काही निवड वगैरे होईल किंवा सर असे अडथळे आले तर आम्हाला काय होईल, आमच्यावरती अन्याय होईल का, तर मी ठामपणे त्यांना सांगितलेलं होतं की जरी ठामपणे तुमच्यावर अन्याय झाला तर मला सांगा, मॅटमध्ये कशी फाईल दाखल करायची तर माझ्याकडे सोपवा. त्यामुळे टेक्निकली नाद नाही करायचं कोणी. त्यामुळं एकंदरीत जसं चालकचा विषय झालेला त्याच पद्धतीनं कॉन्स्टेबलचं सुद्धा सिलेक्शन यादी लागलेली आहे. दोन्ही याद्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. सो ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले प्रामाणिकपणे त्या विद्यार्थ्यांना एक प्रामाणिक सूचना आहे की एक एवढ्या प्रामाणिक गोष्टीसाठी तुमच्यासाठी खूप सारे प्रयत्न मी केलेले होते की ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, आता भरपूर जणांना 300 मुलं आहेत, जवळजवळ 300+ मुलं आहेत एकंदरीत. तर त्यातले जे जे मुलं मला माझ्याकडून मदत मागितली, ज्यांना ज्यांना मदत झाली किंवा ज्यांना आपल्या चॅनलची मदत झाली त्यांनी प्रामाणिकपणे एक मेसेज मला टेलिग्रामवरती आणि एक मेसेज मला व्हॉट्सअपवरती ज्यांच्याकडे नंबर आहे त्यांनी करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, परत एकदा तो ग्रुप जॉईन करा आणि तिथून मला प्रायव्हेट मेसेज सेंड करा. तुम्ही प्रायव्हेट टेलिग्राम मेसेज सेंड करायचा की सर माझी निवड झालेली आहे. त्या त्या मुलांचं मी अभिनंदन करणार आहे आपल्या ग्रुपतर्फे, आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यातर्फे आणि आपल्या यूट्यूबतर्फे त्यांना एक पाठीवर थाप देणार आहे आणि पुढील दिशा कशा पद्धतीनं ठरवायची किंवा पुढील करिअर कशा पद्धतीनं सेट करायचं याचं पण मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांचे मला फोन पण आले, सर मी तुम्हाला भेटायला येणार आहे, कुठं आहे तुम्ही, तर त्यांना मी सांगितलेलं आहे ते येतच असतील, 1-2 दिवसामध्ये मला भेटणारच आहेत, सोबत त्यांची मुलाखत पण घेणार आहे. या सगळ्या गोष्टी मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. एकंदरीत वेटिंगवाल्यांसाठी खूप आनंदाची आणि खूप महत्त्वाची सूचना होती की त्यांच्यासाठी जे काही गोष्टी आलेल्या आहेत आनंदाच्या, आता पूर्ण सगळीकडे गुलाल वगैरे उधळला असतील, पेढे वाटले असतील, 100% बॅनरबाजी चालू असेल, तर त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, पहिला डॉक्युमेंट चेकिंग परफेक्ट करा, एकसुद्धा डॉक्युमेंट काही ठेवू नका शिल्लक, त्याचे झेरॉक्स वगैरे फोटो वगैरे घेऊन जावा सोबत आणि डॉक्युमेंट चेकिंगच्या वेळी प्रॉपर 2 तास अगोदर पोच व्हा, डॉक्युमेंट चेकिंगच्या वेळी वेळ करू नका, समजलं. सो ह्या गोष्टीचा खूप सारा आनंद मला झालेला आहे एकंदरीत. सो आज बोलेल तेवढं कमीच आहे. विद्यार्थ्याच्या पाठीशी प्रामाणिक उभारल्यानंतर आज एक 8, 9, 10 महिन्यानंतर एक आनंदाचे जे आलेले क्षण ते कधीच विसरू शकत नाही, कारण प्रामाणिकपणे त्या मुलांसोबत लढा, न्याय आणि सगळं मिळवून देण्याचं काम मी केलेलं होतं. त्या सर्व विद्यार्थ्यांचं ज्यांचे ज्यांचं मुलामुलींचं मेसेज किंवा सिलेक्शन झाले, जे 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 पडताळणीसाठी सिलेक्ट झालेले ते सर्व विद्यार्थी आज माझा व्हिडिओ बघत असाल तर प्रामाणिकपणे टेलिग्रामवरती एक मेसेज करायला विसरू नका फक्त की सर माझं फायनल सिलेक्शन झाले. कारण की एक प्रशिक्षक, एक कोच, एक गुरुचं हे एक शेवटचा हे जो विषय असतो आनंदाचा तो हा एकच असतो. मग ते याच्या आधी मग तुमच्यासोबत तो किती पण कष्ट करू दे, तो किती पण कष्ट करू दे, तुम्हाला किती पण मदत केली तर एवढं काय वाटत नाही, पण ज्यावेळी सिलेक्टेड होईल तो त्यावेळी त्याचा आनंद द्विगुणित असतो आणि तुमच्यापेक्षा आनंद हा गुरुला होत असतो, त्या कोचला होत असतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं प्रामाणिकपणे ज्यांचं सिलेक्शन झाले ती मुलं आज मला टेलिग्रामवरती मेसेज 100% करतील, त्याचबरोबर आपला बाकी पर्सनली करतील, पर्सनली मेसेज करायचं लक्षात ठेवायचं. त्या त्या सर्व विद्यार्थ्यांचे एक लिस्ट तयार करून आपल्याला टेलिग्रामवरती टाकायचं आहे की कुठलं कशामध्ये सिलेक्शन झाले आणि कुठले हे होते, इयर कोणतं होतं. मी सांगतो 2021ची पोलीस भरतीची वेटिंगमधली मुलं ही सिलेक्टेड झालेली आहेत. आता ह्यानंतर खूप महत्त्वाचा विषय आहे, ही जी फायनल यादी आहे यात 300 उमेदवार आहेत. यानंतर काय होणार ह्याच्यावरती पण लवकरात लवकर व्हिडिओ येणार आहे, लक्षात ठेवायचं. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा आणि 2022-23ची भरती आहे लक्षात ठेवा. जी मुलं आहेत अजून पण दुर्लक्ष करतायत त्यांना सूचना आहे, 100% शेवटपर्यंत चॅनलला बघायला विसरू नका. 100% तुमच्यासाठी लढणारा माणूस आहे आणि जे केलं ते बोलून दाखवायला आज काही वावगं ठरत नाही, कारण की ते बघितलेलं आहे, मुलांसोबत राबलेलं आहे. त्यामुळे परत एकदा त्या त्या मुलांचं सर्वच्या सर्व मुलांना मी शुभेच्छा देतो माझ्या चॅनलकडून. आपल्या मॅडमांची पण मदत 2021च्या पोलीस भरतीमध्ये डॉक्युमेंट चेकिंगवेळी मॅडम होत्या स्वतः, त्याच्या आधी पण होत्या, त्यानंतर मेडिकलसाठी वगैरे फिमेलसाठी वगैरे मॅडमांनी सुद्धा मदत केलेली होती. ज्यावेळी त्या डॉक्युमेंट चेकिंगला होत्या पूर्ण 2021च्या पूर्ण मुंबई पोलीससाठी मॅडमांनी उत्तम कार्य केलेलं होतं आणि त्यांच्या पाठीवरती थाप मिळाली होती. त्या मॅडमांना पण मी निर्णय आणि मॅडमांना पण मी आपला निरोप देईन 100% की एवढी मुलं आपली आताच्या याला भरतीला भरती झालेली आहेत आणि आपलं जे काही कार्य चालू होतं ते सत्कारणी झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तुमच्या मेसेजची मी वाट बघतोय प्रत्येकाच्या, बघूया कशा पद्धतीने मेसेज करतात सर्वजण. अभिप्राय द्यायला विसरू नका सर की आपल्या चॅनलचा मदत कशा पद्धतीने झाली तुम्हाला. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.